त्याचप्रमाणे आजी माजी सभापती नगराध्यक्ष सुनीलजी मेहर, दीपकराव आवटी, मला सगळ्यांची नावं घेता येईल अशी सर्व दिग्गज मंडळी पूर्व पट्ट्यापासून तर पश्चिम पट्ट्यापर्यंत सर्व कार्यकर्ते नेटाने ह्या ठिकाणी आलेले आहेत. आता तुम्हा आम्हाला सर्वांना चाहूल लागलेली आहे. आता फक्त कधी मतदान येतंय आणि कधी तुतारीला मतदान करतोय आणि कधी सत्यशील दादा शेरकर साहेब या विधानसभेचे आज आमदार म्हणून आपल्याला पाहायला मिळतील हीच अपेक्षा आम्हाला लागलेली आहे. आता आम्ही पूर्व पट्ट्यापासून तर पश्चिम पट्ट्याचा अभ्यास केला. अभ्यास करत असताना सर्व मंडळी आपल्या बरोबर आहे, काळजी करायचं कारण नाही. घराघरातून माता भगिनी औक्षण करण्यासाठी ताटे घेऊन दादा रात्री 10:30 वाजले, सत्यशील दादा कधी येत आहेत? चातक पक्षाप्रमाणे वाट पाहणाऱ्या माझ्या माता भगिनी, गावागावातील सरपंच उपसरपंच, मावळ पट्ट्यामध्ये ज्या वेळेला भिवाडे गाव असतील त्याचप्रमाणे त्या गावातील सर्व गावाच्या वस्त्या आम्ही केल्या भिवाड्यापर्यंत, तर त्या ठिकाणच्या माता भगिनी औक्षण करण्यासाठी घराघरातून बाहेर येत होत्या आणि सांगत होत्या. एका ज्येष्ठ आजीनं सांगितलं 80 वर्षाच्या, सत्यशील दादा पायाला लवले, दादा तुम्ही आमदार नक्की झालेले आहात, यात कुठल्याच प्रकारचा फरक पडणार नाही. आज एवढा मोठा मॉब दिसत आहे, हा मॉब आपण विकत आणलेला नाहीये. हा खऱ्या अर्थानं माजी खासदार निवृत्ती शेठ शेरकर साहेब या तालुक्याचं नेतृत्व ज्यांनी केलं त्यांच्या पाठीमाग आदरणीय सोपान शेटजी शेरकर साहेबांनी या कारखान्याचं नेतृत्व केलं आणि आज 10-12 वर्षे तुमचा आमचा सर्वांचा राजबिंडा कार्यकर्ता सत्यशील दादा शेरकर यांनी चेअरमन पदाची धुरा सांभाळली आणि सर्व शेतकऱ्यांना बाजार भावाने समाधान देऊन आज शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहे. ही कशी कर्तबगारी आहे. आदरणीय सत्यशील दादा तुम्ही आमदार व्हाल, झालेले आहात, कारण एवढा मोठा मॉब ही ग्वाही देत आहे. आज जर पाहिलं तर प्रत्येक तालुक्यातील जनता जनार्दन फक्त सांगत आहेत, गेली 5 वर्षे पाहतोय, 10 वर्षे पाहतोय, विकास केला, आम्ही विकास केला. अहो कसला विकास तुम्ही केला? हा विकास करत असताना ज्यापर्यंत भिवाडे गावाला गेलो मंडळींनी सांगितलं, दादा आम्हाला काय देऊ नका, फक्त आम्हाला रस्ता द्या, या ठिकाणी वीज द्या. दादांनी सांगितलं का मी काय करणार नाही, कुठल्या प्रकारचं राजकारण करणार नाही, परंतु या ठिकाणी तुम्हाला जाण्याला रस्ता नाही, तो रस्ता मी पहिला घेणार, असा भिवाडे गावाला शब्द दिला. मावळ पट्ट्यातील जनता आज सांगत आहे, डोळ्यामधून आसू आले आहे. किती वर्ष फुकाट गेली आपण पाहिलेली आहेत. आणि आज जर पाहिलं, प्रत्येक कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केलं की सोयाबीनला भाव नाही. आज पाहिलं तर दुसरीकडे जर पाहिलं तर सोयाबीनला भाव नाही, दुधाला भाव नाही. आणि मग ही नक्की लोक करतात काय, आमदार म्हणून त्यांनी केलं काय, असाही प्रश्न तुमच्या आमच्या नजरेसमोर येत आहे. आणि म्हणून आज बेरोजगारी वाढलेली आहे. दर 5 वर्षाला मेळावे घेतले जातात, सुशिक्षित बेरोजगार, आम्ही तुम्हाला नोकऱ्या देऊ, आम्ही तुम्हाला हे देऊ, पण कुठल्याही प्रकारच्या यांनी नोकऱ्या दिल्या नाहीत. परंतु त्यांनी जर नोकऱ्या दिल्या असतील तर गावागावातील नवतरुणांनी हातवर करून सांगावा का ह्या पंचवार्षिकमध्ये आमच्या 10 गावातील 10 तरुणांना या ठिकाणी नोकऱ्या दिल्या. फसव्या सरकार आणि फसव्या आमदार, आणि म्हणून आपल्याला निवडून द्यायचे आहेत फक्त सत्यशील दादा शेरकर यांना निवडून द्यायचे आहेत. दादांची कामं आपण पाहिलेली आहेत आणि म्हणून गेरपाणी थोडं अशा प्रकारे आज बोलण्यासारखं भरपूर आहेत. मागून मला बरेच चिठ्ठी जण सांगत आहेत, अन्न बोलण्यासारखं भरपूर आहे. मला सत्यशील दादा यांच्याबद्दल भरपूर बोलता येईल. आणि म्हणून उद्याच्या या 20 तारखेला आपल्याला तुतारी वाजवणारा माणूस आणि त्या माणसासमोरचं बटन आपल्याला दाबायचंय आणि आदरणीय सत्यशील दादा शेरकर यांना भरपूर मतांनी निवडून द्यायचंय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.